उल्हासनगरमध्ये घरफोडी करून एक लाख पंच्याऐंशी हजारांचा ऐवज चोरीला गेल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी मध्यवर्ती पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून कॅम्प क्रमांक तीन शांतीनगरमध्ये राहणाऱ्या मंगल खिल्लारे या कामावर गेल्या असताना घराचे कोणीतरी अज्ञात इसमाने कडी कोयंडा तोडून घरात प्रवेश करून घरातील सोने, चांदी व कॅश रक्कम असा एकूण एक लाख पंच्याऐंशी हजारांचा ऐवज चोरीला नेलाय. या प्रकरणी मध्यवर्ती पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास मध्यवर्ती पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुधर्म सावंत हे करत आहेत.
धोंडीभाऊ खिलारे आणि तीनच्या मी इथं शांतीनगरमध्ये राहते, दत्ताप्रसाद वडापावच्या सामने. आणि कामाला गेलेले असताना माझ्या घरातून चार पाच तोळे सोने गेले आणि चांदी गेली पाच सहा तोळे आणि कॅश गेले दहा हजार रुपये.
मावशी, तुमची नेमकी मागणी काय आहे?
माझी मागणी की पोलीस लोकांनी लवकरात लवकर चौकशी करावं आणि माझी काय जी वस्तू आहे ती लवकरात लवकर मिळावं अशी माझी मागणी.
अकरा वाजल्यापासून सात वाजेपर्यंत कामाला जाते. तर कामाला गेलेली ती आल्यावर बघितलं तर घर सगळं उघडं प- पडलेलं, पूर्ण घरात चोरी झालेली. समजलं नाही. आले इकडं आजूबाजूला विचारलं ते बोलतात आम्हाला काय माहीत नाही. पण आमच्या इथं सोनं ठेवलेलं होतं भरपूर. मी माझं सोनं पण इथं आणून ठेवलं होतं, ते ते सुद्धा गेलेलं आहे. त्यामुळे अशा प्रकारचं पाच सहा तोळं सोनं आणि दहा हजार रुपये कॅश होती घरामध्ये, ते स- चोरी चोरी करून घेऊन गेले. तीन वाजेपर्यंत बोलतात लोक, आजूबाजूचे टाळा होता, पण कोणीच बघितलं नाही का चोरी कशी झाली, काय झालं, कसं झालं, काहीच कोणाला समजलं नाही. पोलीस लोकांना तेच विनंती आमची का आमचं काय आहे ना ते परत आम्हाला मिळलं पाहिजे.